नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar {Yash Agro lab} तासगाव, यश अग्रोलॅब. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा आपला जो संवाद चालू आहे कमीत कमी खर्चात द्राक्ष शेती करण्याचा, ती दर्जेदार करण्याचा, त्या संवादामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, आपण इथेलची फवारणी केली, बाग छाटली, छाटल्यानंतर 72 तास थांबलो, 72 तासानंतर आपण पेस्ट लावायला घेतली. आता पेस्ट लावायला बाग घेत असताना डॉर्मेक्सचं प्रमाण आणि त्यात घालत असलेले केमिकल्स ह्याच्यावर नेमकेपणाने चर्चा होणं गरजेचे आहे, कारण इथं आपला खर्च वाढू शकतो. लक्षात घ्या, डॉर्मेक्स लावत असताना फक्त डॉर्मेक्स, M45 आणि सल्फर इतकंच घाला आणि लावा, त्यापेक्षा वेगळी केमिकल्स घालण्याची गरज नाही. 13-0-45 तर अजिबात घालू नका, त्याची अजिबात आवश्यकता नाही आहे, कारण ते खत आहे आणि ते खत काढीत नाही, ॲब्सॉर्ब होत नाही आहे. त्यामुळं विनाकारण इतर केमिकलचा वापर शक्यतो म्हणण्यापेक्षा पूर्णपणे टाळा. फक्त डॉर्मेक्स, थोडं स्टिकर आणि M45 आणि सल्फर टाकण्याचा प्रयत्न करा. जर 10 लिटर पाण्याला 250 ग्रॅम M45, 250 gram sulphur टाकून जर कलर येत नाही असं वाटत असेल तर त्यात थोडासा रंगही टाकण्याचा प्रयत्न करा. त्या अगोदर मात्र बागेला ज्या काड्या जाड आहेत अशा काड्यांना थोडासा पीळ देऊन ठेवणं गरजेचं आहे. मी थोडंसं त्याचं मल्चिंग केलं तर त्याचा आपल्याला चांगला फायदा होऊ शकतो बाग एकसारखी फुटण्यासाठी. बागायतदार बंधूंनो, हायड्रोजनचं सायनामाइडचं प्रमाण हे वेगवेगळ्या टेम्परेचरमध्ये वेगवेगळं लावण्याचा प्रयत्न करा. जर 25 डिग्री सेंटीग्रेड तापमान असेल, थोडीशी थंडी वाटत असेल, म्हणजे नोव्हेंबर महिन्यात चालतं आहे, तर मात्र 100 लिटर पाण्याला, सॉरी 1 लिटर पाण्याला 50 मिली डॉर्मेक्स टाका. जर टेम्परेचर 25 ते 30 असेल तर 40 ml 1 litre पाण्याला पेस्ट टाका हायड्रोजन सायनामाइड. जर 35 डिग्री सेंटीग्रेड तापमान आला असेल तर मात्र 35 मिली डॉर्मेक्स टाकण्याचा प्रयत्न करा. आणि 35पेक्षा जर टेम्परेचर जास्त असेल, 40 डिग्री सेंटीग्रेड गेला असेल तर 1 लिटर पाण्याला 30 मिलीने जरी पेस्ट लावली तरीसुद्धा बाग चांगली फुटते. बाग चांगली फुटणे अत्यंत महत्त्वाचं आहे, पण खर्चही वाचणं गरजेचं आहे. ह्यासाठी योग्य टेम्परेचरला योग्य हायड्रोजन सायनामाइडचा वापर करणं गरजेचं आहे. जर आपण कामापेक्षा जास्त हायड्रोजन सायनामाइडचा वापर केलं तर मजुरांच्या हातालाही त्रास होतो, त्यांच्या शरीरालाही त्रास होतो, बागेलाही त्रास होतो आणि आपल्या खिशालाही त्रास होतो. पैसा विनाकारण जातो. ह्यासाठी जर छाटणीच्या पूर्वीची कामं जर जेवढी सांगितली तेवढी व्यवस्थित केलेली असतील तर अत्यंत चांगला फायदा त्याचा 100% होतो. त्यामुळं हायड्रोजन सायनामाइड 10 लिटर पाण्याला 300 ते 500 ml त्या त्या टेम्परेचरनुसार घ्या. कलर एखादी पुडी टाकली तरी चालेल. आणि M45 250 gram आणि सल्फर साधं आपलं एक्सेलचं साधं सल्फर घेतलं तरीसुद्धा चालेल, ते 250 ग्रॅम. असे डॉर्मिक्स आणि थोडंसं वायस्टिक 10 लिटर पाण्यात 50 मिली टाकलं की पेस्ट ओढून चांगली येते. फडकं मात्र चांगलं वापरा. बनियनचंच फडकं वापरलं तर अत्यंत चांगला होतो. टेरिकॉटच्या फडक्याचा उपयोग होत नाही, साडींच्या फडक्याचा उपयोग होत नाही. त्याला कॉटनचंच फडकं पाहिजे आणि फडकं प्रॉपर पाहिजे एक. आणि मजुरांच्याकडून सुद्धा 3-3 4-4 झाडाला एकच बोळा बुडवून जे लावतात ते न लावता आपण थोडंसं पाठीमागं उभं राहून एखादा ओलांडा लावला की पुन्हा डबड्यात बुडवून पुन्हा थोडीशी पिळून जर आपण जिथं आपली सूक्ष्मगड निर्मिती झालेली आहे काडी तपासून आपण बघितले तिथं लावली तरीसुद्धा चालेल. बागायतदार बंधूंनो, हा जो आपला संवाद चालू आहे तो माझी विनंती आहे आपल्याला की कमीत कमी खर्चातला संवाद सगळ्या बागायतदारांना शेअर करण्याचा प्रयत्न करा. आवडला संवाद तर नक्की लाईक करा, कमेंट द्या आणि सबस्क्राईब केला नसेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.